एटीएममध्ये पैसे भरणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून पावणे चार कोटी रुपयांचा घपला झालाय. संबंधित कर्मचाऱ्यांना पोलिसांनी अटक केली आहे. दिल्लीतील सायंटिफिक सिक्युरिटी कंपनीला जिल्ह्यातील सतरा एटीएममध्ये पैसे भरण्याची जबाबदारी होती. या कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडून युनियन बँक, बँक ऑफ इंडियासह सतरा बँकेच्या एटीएममध्ये पैसे भरण्याचं काम केलं. एटीएममध्ये पैसे भरताना यातील दोघा कर्मचाऱ्यांनी वेळोवेळी रक्कम लांबवली होती. याबाबत कंपनीचे व्यवस्थापक मनमोहन सिंग यांनी विश्रामबाग पोलिसात अशफाक बैरागदार आणि लिकायत खान या दोघांनी सतरा एटीएममधून तीन कोटी तेहतीस लाख रुपयांची रक्कम लांबवल्याची तक्रार दिली. या तक्रारीनुसार अशफाक बैरागदार आणि लिकायत खान याला विश्रामबाग पोलिसांनी अटक केली. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सरोजिनी पाटील या करत आहेत.
सतरा ए टी एममधून रक्कमबद्दल फ्रॉड झाल्याबाबत आमच्याकडे तक्रार द्यायला लोक आले होते. Scientific security management private limited म्हणून जी दिल्लीची कंपनी आहे, त्यांच्याकडे या बँकांमध्ये ए टी बँकांच्या ए टी एममध्ये रक्कम भरण्याचं ॲग्रीमेंट त्यांचं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सा सांगलीमध्ये दोन लोकांना नेमलं होतं, त्यांनी हे अफरातफर केलेली आहे. आणि ज्यावेळेला सरकारने हजार आणि पाचशेच्या नोटा बंद केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये या, अ, त्यावेळेला त्यांनी आता ते रक्कम बंद केल्यानंतर त्यांच्या किती रक्कम शिल्लक राहते हे त्यांना कॅल्क्युलेट केलं त्यांनी. त्यावेळेला त्यांची रक्कम जी आहे की तीन करोड तेहतीस लाख एकोणचाळीस हजार जी शिल्लक राहायला पाहिजे होती ती आत्तापर्यंत त्यांची शिल्लक नाही राहिली. त्यावेळेला त्यांच्या हे लक्षात आलं, त्याप्रमाणे त्यांनी आमच्याकडे तक्रार दाखल केली. तक्रार दाखल झाल्यानंतर आम्ही त्यातील जे आरोपी आहेत त्यांना अरेस्ट केलेली आहे आणि अजून तपास सुरू आहे.